मी हा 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 मला रील करायचा, त्यासाठी मी प्रॅक्टिस करते पटकन. अरे ही गेली. दाखव. ए, तिचा शॉर्ट मी करायला बघू.
कभी तू छलिया लगता है, कभी दीवाना लगता है, कभी अनाड़ी लगता है, कभी आवारा लगता है। कभी तू छलिया लगता है, कभी दीवाना लगता है, कभी अनाड़ी लगता है, कभी आवारा लगता है।
थांब आता. उड्या उड्या मारते.
वैनू वैनू ये ना. थांब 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 थांब, मला या आता दुसरं.
मला पाय दुखायला लागले.
ए, मला नाचता नाही.
झालं फिर बोल.
बरोबर केला. अरे बरोबर आलं.
दीवार ना हो कोई,
मला नाही येत करायला.
ब्लॉकच नाही झालं.
नहीं लगेगी। कभी तू जुगनू लगता है, कभी तू जंगली लगता है, कभी फंटूश लगता है, कभी आजाद लगता है। कभी तू जुगनू लगता है, कभी तू जंगली लगता है, कभी फंटूश लगता है, कभी आजाद लगता है।
पाणी आहे का?
अच्छा।
मधून आलीच पाहिजे
मला हसून बघायला होता तू कशी पळते ते.
मला कोण येणार आहे असं?
ये इथं लवकर हसू नका.
नको, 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 नको. ए, माझे केस बरोबर आहेत ना? माझे केस बरोबर आहे ना? असं आहे बेटा.
असं
ए मधू.
मैंने प्यार किया है,
असं असं.
कभी तू लीडर लगता है, कभी तू लोफर लगता है, कभी तू हीरो लगता है, कभी तू जोकर लगता है.
हे छान वाटलं.
कभी तू लीडर लगता है, कभी तू लोफर लगता है, कभी तू हीरो लगता है, कभी तू जोकर लगता है.
हे नाही असतं तुला.
सहसा पण मला नाचायचं म्हणून मला नाव नसते.
मला नाचायला येतच नाही.
रोज डब्बा खोललाय.
कसला डबा आहे तो? हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ मी अम, मी अशासाठी टाकते की काहीच कारण नाही आहे आणि मी <laughs> मला रील शूट करायचा होता आणि त्यासाठी माझी प्रॅक्टिस चाललेली की मला तो अम, माझा फेवरेट सॉन्ग आहे तो तुम्हाला तुम्ही बघणारच आहे कोणता सॉन्ग आहे तो. तर तो सॉन्ग जो आहे तर त्याच्यावरती मला खूप दिवसापासून खरं तर रील करायचा होता आणि तो रील करण्यासाठी मी इतकी प्रॅक्टिस केली, इतकी इतकी प्रॅक्टिस केली आणि तो मला रील तो व्हिडिओ मला इतका छान जमला असं तुम्हाला वाटेल, पण नाही जमलेला. <laughs> इतकी प्रॅक्टिस करून पण मला नाही जमलेला तो करायला. पण तरी पण मी प्रयत्न केलाय की मी असा असा रील मला करायचा, जी मी इच्छा आहे ती आम्ही पूर्ण करते की कम की करेक्ट झालंच पाहिजे असं काय नाही की असं सेम टू सेम झालंच पाहिजे. आपण करेल ती फॅशन आहे. त्याच्यामुळे कसं हम स हम करे सो हम करे, हम ही करेंगे ऐसा. म्हणून मग म्हटलं जे मी करेल तेच मी तेच खरं असं म्हणून मी चालणार आहे. मग त्याच्यामुळे म्हटलं की नाही म्हटलं जसं जमेल तसं करायचं, पण करायचं. जी इच्छा आहे ती मोडायची नाही, जी इच्छा आहे ती मागे ठेवायची नाही. उद्या कोणी बघितलं आज जे जगायचं ते जगून घे. म्हणून म्हटलं जो मला व्हिडिओ करायचा होता की जो मला मी बोलली तर तो मी प्रॅक्टिस करत होते. प्रॅक्टिस म्हणजे प्रॅक्टिस किंवा व्हिडिओ किंवा हे जे ब्लॉग किंवा जे मी रील करते तर हे या सगळ्या मागचं कारण हेच आहे की मी प्रत्येक गोष्टीचा आनंद घेते.
अ, प्रत्येक गोष्टीचा आनंद म्हटलं तर छोट्या-छोट्या गोष्टीतनं आनंद मी नेहमी घेतच असते आणि घेणार आहे आणि घेतच राहणार आहे. तर तेच मी करते. इथे का कबूतर आहेत मस्त. या, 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 या. तर तो जो आनंद आहे तो छोट्या-छोट्या गोष्टीतून घ्यायचा आणि तो मी घेतेच घेते आणि एन्जॉय, मस्ती आणि मजा म्हणून मी आम्ही खरं तर मस्ती करता करता तो व्हिडिओ बनवलेला. हां, म्हणून आम्ही तो व्हिडिओ केला की माझ्याकडे बघून की इतर लेडीजला पण असं वाटलं पाहिजे की आपल्या मुलीसोबत पण आपण आपण असं फ्री माइंड राहिलं पाहिजे, की आपल्या मुली पण आपल्यासोबत अशा फ्री राहिल्या पाहिजे. <laughs> त्याच्यामुळे म्हणून मी असं नेहमी दाखवत असते की आम्ही अ, जरी माझी माझ्या मुली आहेत तरी पण मी त्यांना ओरडायचं तिथेच ओरडते, जिथे सांगायचं, जिथे चूक आहे, चुकतं तिथे बरोबर मी सांगत असते. पण जिथे त्यांना फ्री हवंय किंवा जिथे त्यांना मोकळं खेळायचंय, मोकळं फिरायचंय, तिथे मी त्यांना कुठेच अडवत नाही की नको करू नको असं कधीच म्हणत नाही. त्याच्यामुळे तुम्ही पण असंच करत जा, मुलींना थोडं फ्री ठेवा, कारण की लग्नाच्या आधीची जी लाईफ असते ती खरीच लाईफ असते, हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. कारण की लग्नाआधी जे जगलं जातं तेच जगलं जाते, त्याच्यानंतरची लाईफ कोणाला माहिती नाही की पुढे काय आहे. त्याच्यामुळे आपल्या जेवढ्या हातात आहे तेवढा आनंद आपण देऊ शकतो, त्यामुळे एन्जॉय करा. तर बघूयात मी कोणत्या गाण्यावरती व्हिडिओ मी शूट करणार आहे, केलेला नाही, फक्त प्रॅक्टिस केली, तर तो पण व्हिडिओ मी टाकेनच. आणि कोणाकोणाचं फेवरेट सॉन्ग आहे ते पण मला नक्की सांगा. तर बघूयात माझी प्रॅक्टिस आणि आम्ही केलेली मजा किंवा मस्ती. पाच मिनिटाचं गाणं पण आम्ही त्यामध्ये इतकं हसलो, इतका एन्जॉय केला की <laughs> पाच मिनिटासाठी आम्ही खरंच खूप मस्ती केली. त्यामुळे बघूयात, आनंद घ्या, जगा आणि दुसऱ्याला पण जगू द्या. हे हे माझे शब्द आहेत, कळलं का? त्याच्यामुळे <laughs> असं समजू नका की मी असं वरवर बोलते. सिरियसली सांगते की छोट्या छोट्या गोष्टीतनं खरंच आनंद घ्या, कारण आयुष्य किती आहे कोणाला माहिती नाही. आज आहे, आत्ता आहे ते जगायचंय, उद्या कोणी बघितलं नाही. त्यामुळे हसत राहा आणि छान राहा. Tata, bye bye, see you.
Mummy
<laughs>
निघला फायनली.
याला मी कधीपासून आपटते, जोडते, याला चिंच वगैरे खायची होती, पण तिची रागाने त्याच्यावरती अशा घातले.
दोनों बहुत होशियार।
आडवं लावलं.
जवळजवळ ह्याला आहे ना वीस मिनिटं, वीस मिनिटं झाले असतील ना, वीस मिनिटं झाले ही उघडते, पण हे अजिबात उघडत नाही. त्याच्यामध्ये काय माहिती का,
किरण पूर्णिमा जल्दी आओ.
चिंचई गड्डा आला तिथं बाहेर.
त्याच्यामध्ये हे आहे. खाऊ की नको खाऊ? खाते.
ए मला एक घास देणार यार, अशी नकोय मला, मिठात चटणी डुबवून एकदम.
मग कशी पाहिजे? मला म्हणतात की तू दिसायला छान आहे वगैरे, पण हे हे आहे ना,
दोनों लड़कों को बहुत ही जल्दी सब कुछ
ग्रेट, ये सब तुम्हारी मेहनत का नतीजा है
मारल्याशिवाय तोंडच उघडत नाही, त्याच्यामुळे ह्याला मारलं मी चांगलं चोपून चोपून मारलं तेव्हा त्याचं तोंड उघडलं.
आ केलं रे.
<laughs>
मला वाटलं मला मारशील.
बापरे.
अरे रघु, कैसे हो?
चिंच खाते, चिंच खाते.
ये क्या हुआ?
यो काम करना मुझे पता नहीं।
तुम्ही आमच्यात मन घालू नका.
<laughs> मावशी डोले.
परत बोल.
मैडम जी, आपको वापस ले जाना।
तुम्ही आमच्यात मन घालू नका.
मैडम जी, अब मुझसे नहीं होगा।
फालतू पण ना मम्मी.
मैंने सोचा था काम के साथ साथ जैसे तैसे करके बच्चों को संभालूंगा, लेकिन ऐसा कुछ नहीं हुआ।
अहो किती पाडलीस?
किरण और पूर्णिमा दोनों ही पढ़ाई में बहुत अच्छी है। ये इतनी होशियार और काबिल है, वो जिंदगी में बहुत कुछ हासिल करेंगी। बस थोड़े दिन और, फिर मैं रोहिणी और पूजा को भी अपने पास बुला लूंगी।
नहीं मैडम जी, अब मैं इन्हें यहाँ नहीं रख सकता।
कसं कसं?
अगर रखूंगा तो मैं उनको स्कूल में अपने वाला हूँ, लेकिन मुझे किरण को अपने साथ ले जाना होगा।
मम्मी मम्मी
चिंच खा, दात खराब करून घे.
पूजा की देखभाल करनी। हमारे काम का कोई भरोसा नहीं। पूजा हर रोज मेरा काम ढूंढने पड़ता।
आम्ही बसतोय आता जेवण खाण आम्ही बसलोय. मला तो व्हिडिओ मी सांगितलं ना मगाशीच की मला व्हिडिओ बनवायचे आणि व्हिडिओ बनवण्यासाठी मी खरं तर हा लुक केलाय.
मला पण दे ना चिंच.
मी वेणी घातली माहितीये का, त्या व्हिडिओसाठी मी वेणी घातली त्यासाठी खास.
नाही, ऐसे लोगों को नहीं देते रे, हम नहीं देता.
तर माझा व्हिडिओ तुम्हाला एक नाही, थांब एक मिनिट. आणि खूप दिवसापासून ना माझ्या व्हिडिओला व्ह्यू पण कमी येतात आहेत आणि लाईक तर कमीच, म्हणजे खूप जास्ती कमी येतात आहेत. तर अं, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त बघत जा, शेअर करा आणि लाईक करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. आणि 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 अजून अजून हा व्हिडिओ मी असाच बनवलाय की स्पेशली असं काही बनवलेलं नाहीये त्याच्यामुळे.
आता बस आम्हाला चिंचा खाऊ द्या.
हा हा चिंचा खाऊ द्या.
ओह, मुझे कोई आइडिया नहीं आ रहा है।
हम्म?
मुझे स्टोरी चाहिए किंग आर्थर और राउंड टेबल की नाइट्स की जैसी।
आम्ही आज खूप दिवसानंतर खूप दिवसानंतर म्हटलं तर अंतरा लहान होती ना तेव्हा आम्ही डोरेमॉन बघत बसायचो.
किंग अर्थ और the round नाइट, मैं समझ गया।
Doraemon दाखव ना डोरेमॉन. आम्ही डोरेमॉन कितीतरी दिवसानंतर आम्ही
डोरेमोन, नोबिता,
ये लो मिडिल एजेस के यूरोप की फोटोज।
रिलॅक्समध्ये बसलोय असं की इतकं छान आम्ही केस विंचरत आणि
बहुत अच्छे नोबिता।
और हाँ, इन्हें Knights of the Round Table कहते हैं जियान।
म्हणजे
समझ गया, thank you.
इतकं छान आम्ही ना
Round table round table round table.
इतकं छान आम्ही ना असं बसलो ना की म्हणजे केस विंचरायचं असं निमित्त की फक्त काय आम्ही आरामात बसलोय, म्हणजे रिलॅक्समध्ये बसलोय अशासाठी की
जैको, मुझे राउंड नाइट्स की फोटोज मिल गई हैं। हम्म? अरे वो यहाँ तो नहीं है। आखिर जैको चली कहाँ गई? जैको, तुम कहाँ हो?
ते तोंडाला लागेल मम्मा.
अशासाठी की आम्ही मस्ती करतोय.
तुम यहाँ पर क्या कर रही हो?
मस्ती म्हटलं तर कसं डोरेमॉन बघायचं होतं आम्हाला.
भैया, अब मैंने एक नया आइडिया सोच लिया है।
आणि कसं हे टायमिंगला इथे एवढं छान वातावरण झालं, पाऊस पडलाय, पाऊस पडल्यानंतर सारखा पाऊस येतोय, त्यामुळे कंटाळून आम्ही घरात गपचूप बसलो.
हम्म, तुमने नाइट्स ऑफ राउंड अनियन का आइडिया छोड़ दिया? तो अब तुम्हें ये फोटोज नहीं चाहिए? तो अब तुम्हें कहाँ की फोटोज चाहिए, अमेरिका या चाइना?
हे हे मेन कारण आहे. जर पाऊस जर कमी असता ना, आवाज येतोय माझा, जर पाऊस
आप जाइए यहाँ से।
हाँ?
थोडासा याचा आवाज कमी करणार डोरेमॉनचा.
मैं चाहती हूँ कि आप मुझे अकेला छोड़ दें। मेरे लिए कुछ भी करने की जरूरत नहीं है, बस जाइए यहाँ मुझे एक ऐसी जगह चाहिए जहाँ मैं आराम से बैठकर ड्रॉ कर सकूं।
जर पाऊस जर आज जर पाऊस जर असता ना तर आम्ही आता कुठे असतो माहिती आहे का?
लेकिन ये सब मैं तुम्हारे लिए ही कर रहा था।
आम्ही आता खाली असतो. पाऊस जर नस म्हणजे पाऊस नसता तर असं एकदम छान वातावरण, एवढं छान वातावरण माहिती आहे त्या दिवशी पण आपण माहिती आहे किती छान मस्ती केलेली ना.
समझा, अब मैं ऐसा नहीं करूंगा।
असं खाली जाऊशी वाटतं, पण आता किचकिच नको वाटायला लागली,
एक ऐसी जगह जहाँ तुम ना हो जिया।
हाँ।
कारण की पाऊस माहिती आहे ते अति झालं का नको वाटतं.
मैं ये अच्छी तरह समझ सकता हूँ जैको कैसा फील कर रही होगी।
त्याच्यामुळे आम्ही नको म्हटलं खाली जायला, आपण थोडा वेळ रिलॅक्स आणि गपचूप घरातच आराम करू.
क्या तुम कुछ नहीं कर सकते? अगर मैं ये सोच भी लूं कि मैं उसे अकेला छोड़ दूंगा तो भी मैं बार बार उसके रूम में झांकता रहूंगा।
म्हणून आमचं चाललेलं प्लॅनिंग झोपायचं, पण म्हटलं नको झोपायला, आपण थोडेसे जरा
डोरेमोन, क्या तुम दोनों किसी ऐसी जगह को जानते हो जहां मैं जैको को परेशान ना कर सकूं?
इथे जास्त जरा फॅशन चालली ना, केस हे करून जायचं, हे करायचं, ते करायचं, मग तिला जरा
बोलो।
समझ गया, ये ठीक रहेगा।
काकूबाई बनवते थोडीशी. <laughs> म्हणून थोडंसं तेल लावून तिच्या केसांना मी पॉलिश करून,
इस बटन को प्रेस करते ही यह एक आदमी के रहने लायक रूम बन जाएगा।
पॉलिश.
इसमें बैठकर जैको अपना आराम कर सकती है।
हा पॉलिश करते ग, पॉलिश पॉलिश पॉलिश
रुको, क्या तुम दोनों
तू पॉलिश बोलली.
म्हणून म्हटलं पॉलिश करते.
जाकर जैको को ये बात समझा सकते हो?
अशी पॉलिश करून आहे ना, हे असं
आ
अगर मैं गया तो वो कहेगी मैं उसे परेशान कर रहा हूँ।
हे असं हे असं हे असं हे असं करून आहे ना, पॉलिश करून आहे ना, मी तिच्या आता
प्लीज मान जाओ।
ठीक है, चलिए डोरेमोन,
दोन वेण्या घालणार आहे. तीन घालू का दोन घालू का चार घालू?
ये हम पर छोड़
चार झाला.
चार घालू, चार घालते.
दो। तुम
इथून एक, इथून एक घालते, इथून एक घालते, इथून एक आणि इथून एक.
कितने अच्छे हो।
मावशीची स्टाईल कर ना, दोन तीन वेळा घालतं.
मावशी मावशी माहिती आहे ना, इथे घालते, इथे एक, इथे एक, इथे एक.
पूरा नहीं हो जाता जैको।
माझी बहीण आहे ना, माझी बहीण, छोटी बहीण आहे, तर ती ना तिच्या छोटीच्या तिला तर खरं तर असेच केस चांगले दिसतात.
सच में? इसके अंदर टाइम अलग स्पीड पर चलता है।
असे म्हणजे माहिती कसे असे हे असे हे असे असे पुढे असतात ना तिच्या, तेच मला जास्ती आवडतं.
बाहर ये सिर्फ एक घंटे के बराबर होता है।
हे सारखं असं तिच्या तोंडापुरतं सारखं असं करून बघते, ते मला जास्त आवडतं. पण ती असं करते तिचं कसं माहिती आहे का,
ये तो कमाल का रूम है। ये फोर्थ डायमेंशनल रूम है।
असं.
अपनी जरूरत की सारी चीजें
इथं एक बांधते आणि इथं एक बांधते.
आता तर आता फोन केला ना तिला, तर तिला तिच्या बिचारीच्या दोन वेण्या घातल्यात आणि म्हणून मला सांगते की तिच्या दोन वेण्या घातल्यात.
मिल जाएंगी जैको। अगर तुम्हें भूख लगे तो रेफ्रिजरेटर से कुछ निकाल लेना।
मी म्हटलं कशाला तिच्या दोन वेण्या घालायच्या, म्हटलं तिला असंच छान दिसतं, असं असंच.
समझ गई।
मला असं असंच आवडतं तिचं कर्ली घुंगराले हेअर,
क्या हुआ?
हम्म.
आणि ते छान वाटतात तिला आहे ना.
अब तुम्हें उसे डिस्टर्ब नहीं करना है।
तिचे सगळे कर्ली हेअर आहेत ना, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरती येतात ना, इतकं छान वाटतं ना, असं वाटतं ते म्हणतात ना झाडाच्या मागे चंद्र लपलाय.
समझ गया।
अवनी अवनी तुझ्यासाठी या, झाडाच्या मागे चंद्र कसा लपलेला असतो तसा तुझा केसांच्या मागे चेहरा लपलेला असतो. <laughs> कळलं का?
कोई आवाज नहीं आ रही।
अवनी अवनी ए पुल्लू, पुल्लू माझं झोपलंय.
ठीक है। जैको, बेस्ट ऑफ लक।
तर पुल्लूसाठी मी
मम्मा पुलू दाखव ना म्हणते.
पूरा नहीं होगा मैं यहीं रहूंगा।
हा पुल्लूसाठी मी एक्झाम्पल दिले, कारण एक्झाम्पल देण्यामध्ये मी खूप एक्सपर्ट आहे. एक्झाम्पल असं देते की पुल्लूसाठी त्या की तो जो देखना चेहरा जो आहे ना मयुरी, तो देखना चेहरा आहे ना, तर तो ते नाही का चांदोबा, काय गाणं ते,
चलकर देखता हूँ कि जैको ने
चांदोबा चांदोबा भागला
नाही
क्या ड्रॉ किया होगा।
झाडात.
लिंबुनीच्या झाडामागे लपला असता, तसा तिचा मुखडा जो आहे ना देखना मुखडा, तो केसांच्या ह्याच्यात असं लपलेला असतो आणि असे केस तिच्या चेहऱ्यावर असतात आणि असा तिचा चेहरा
हा.
हे जैको, मोटियो तुमसे मिलने
त्याच्या खाली असतो.
आणि ती
आया है।
तिचा चेहरा जो आहे
आवनी मम्मी
क्या मैं उसे वापस भेज दूं?
तो चांद आहे, चांद, आणि जे हे ते
मम्मी
अरे ये तो खुला हुआ है।
तिचे केस आहेत ते झाड आहे.
मम्मी आवनीच्या वेळ तेव्हा मावशी काय बोललेली, ह्याला डोळे आहेत की नाही?
हा
इसने काम पूरा कर लिया। लगता है अभी बहुत थक गई है।
मावशी असं फाकून बघत असं.
तुम आराम से रेस्ट करो जैको, मैं ये जाकर मोटियो को दे दूंगा।
हा ना, पण ती छान दिसते ग, ते महत्वाचं. तिचा चेहराच तसा आहे, तिचे लुकच छान आहे.
उसने पूरा कर लिया।
आम्ही आता आम्ही आता असा टाइमपास आमचा चालू आहे एवढा एवढा जास्त.
अगर फिर से कहा आज वो जरूर बचेगा।
मी सांगितलं मगाशी पण सांगितलं, जो व्हिडिओ जो माझा आहे तो खूप स्पेशल, खूप स्पेशल असं वाटतं सर असं आहे म्हणून, पण नाही, मी असाच व्हिडिओ केलाय.
कॉमन है।
कारण की कसं अं, प्रत्येक वेळेसच मी काही ना काही स्पेशल असल्यावरच करते.
ऐसा लड़का जिसे दूसरे लोग पसंद नहीं करते और जो अपनी छोटी बहन की मुसीबतें बढ़ाता रहता है।
म्हणून म्हटलं काही स्पेशल नाहीये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय. <laughs> काही स्पेशल नाहीये म्हणून मी हा व्हिडिओ बनवलाय.
मुझे इस बहन के लिए बहुत दुख है।
ओके.
ऐसे भाई से तो कोई भी दूर
मग त्याच्यामुळे म्हटलं की आता म्हटलं की
ओके
रहना पसंद करेगा।
थोडेसे मी व्हिडिओ असेच बनवेन की जे नॉर्मल जे माझं रोजचं जे लाईफ आहे की ज्या लाईफमध्ये मी काय करते.
म्हणजे ओ ओके. के ओ आणि के.
काही ना खूप लोकांना असं वाटतं की मी रिकामी असते, नुसती बोलते, नुसती फिरते, मी नुसती मुलांबरोबर खेळत असते, माझ्या मुलांसोबत खेळत असते म्हणा किंवा अ, खाली फिरत असते म्हणा, की खेळ म्हणजे जो माझा फ्री टाईम जो असतो तो मी मुलांसोबत घालवते. तर तो माझा मला नाही वाटत की माझा तो वेळ व्यर्थ आहे म्हणून. कारण मुलांसोबत वेळ देणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे कसं मुलांना वेळ देणं जास्ती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी मी खेळणं किंवा त्यांचे केस विंचरणं किंवा त्यांचा अभ्यास तर जास्तीत जास्त मी नाही घेत, कारण त्यांचे त्या करतात. त्यामुळे कसं तो वेळ जो त्यांना मिळतो तर तो व्यर्थ कधीच नाही जात. हा त्यांच्यासोबत घालवलेला वेळ आहे, तो एक अ, क्षण असतो ना तो. आता जसं मी सांगितलं हे डोरेमॉन, जे डोरेमॉन मी अंतरा आम्ही लहान असताना मी अंतरा लहान होते तेव्हा मी बघायचो, तर तो दिवस मला अजून आठवतोय. तर आता हा जो दिवस मी आता हा इथे हा शूट घेते, तर तो शूट न घेता माझ्या लक्षात आहे. तर हा जर मी शूट घेऊन माझे मी काय नाही विसरणार आहे, कारण मुलांसोबत वेळ घालवलेला हा कधीच वाया जात नाही. त्यामुळे मुलांना वेळ द्या आणि मुलांसोबत वेळ शेअर करा. तर हा व्हिडिओ मी इथे संपवणार नाही संपवणार नाही, कारण अजून पुढे माझा दिवस आहे, तर तो पण मी दाखवणार आहे. तर बघूयात आता मी याच्या चार वेण्या घालणार आहे. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
मुझे लगता है मॉम जरूर शॉपिंग करने गई होंगी।
किती घालू?
दोनच झाल्या.
बुला हुआ कि वो यहाँ नहीं है।
तिचे दोनच वेण्या घालणार आहे.
मैं क्या करूँ? मुझे तुम्हारे पेरेंट्स से
अगं स्वरा काय ते स्वरा
नख.
असली नको काय मारायला केलीत आता.
रात्रीचं मुलांच्या इथं लावायचं.
ते मला कसं दिसतं माहिती आहे का?
हा,
ह्याचा पिसारा दिसतोय.
छान येतं माझी नख बघ. मी आज नेलाट करून आली बघ.
हम्म, किती छान आहे. हा हा हा.
बघ, मी पाचशे रुपयाचं नेलाट केला बघ.
<laughs> नेल आर्ट तुझा बघून कोण करणार पण नाही.
बघ बघ, पेपर नेलाट. माझ्या नेलाटला नजर लावू नका प्लीज, तर एका दिवसात माझी नेलाट तुटून पडतील.
ते कधीच तुटणार नाही तुझे नेल आर्ट.
हा पट
आम्ही आम्ही काय करतोय, थांब एक मिनटं, टी व्हीला काय चालू आहे मला दाखवू दे.
करबाच आहे. आणि प्लीज माझ्या नेल्सला येणार नजर लावू नका, तर खाली पडतील तुटून.
नाही नाही, अजिबात नाही कोण नजर लावणार तुझ्या नखांना.
बघ, ह्या बाईच्यापेक्षा माझे के हे मोठे आहेत बघ.
नको ना, राहू दे, पक्षी राहिलेत तर.
मम्मी, ह्या बाईच्या हाईट पेक्षा माझी नख मोठी आहे.
हम्म. मग आहेतच तेवढी मोठी नको तुझी.
बघ बघ, पण छान दिसते ना?
छान छान, एकदम छान. हा, बघू दे काय लागलं मला. सर सारखं ना.
हे गाणं.
झापझूक झापझूक आहे ना?
हा.
ए, मी पण केला व्हिडिओ. हे नको बाबा, नको ना सर, जा ना.
खोट मोठ धरली. हे गॉगल किती मोठं आहे.
बापरे, बघितलंस तुम्हाला? नको ना बाबा, नको, तसं नाही काय. छी
कुरकुर करून खायले, कुरकुर ह्यात अडकून अशी खाईल मम्मी, अडकून.
छी छी शी शी.
प्रेग्नेंट बाई असेल ना, तिला असं नवऱ्याला उठवायला मस्त होईल. आ पडलं माझं.
स्वराच्या नेल आर्ट कसे आहेत? स्वराचे नेल आर्ट कसे आहेत स्वरा?
पाच हजाराचे मी करून आले ना ते का, पाच हजाराचे.
चल आता पाचशे बोलली, आता लगेच पाच हजारवरती गेले काय?
बघ काय, हे बघ, एक दोन तीन चार पाच सहा सात
आठ आठ पकव पकवू नको चल.
नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
स्वराचे स्वराने स्वराने नेल आर्ट केलेत, घरातच नेल आर्ट केले. मला वाटते ते ह्याचे पेपर आहेत ना ग Swara?
कुठले exam paper?
Exam paper exam paper सगळे खराब केले स्वराने खरं तर. नुसतं वेस्ट वेस्टेज करायचं तेवढं स्वराला माहिती, बाकी काय नाही.
मला माहिती आहे तू रील साठी कांदा बिंदा उई करतेस.
है ना? मग काय, मी नाही करत तसलं काय. चल.
छतरी ना खोल बई सावट में जाने दी.
मी मी नको नको, शांत बस.
थांब, तुला असं ना असं नाही आहे तुला.
नको शांत, स्वरा नको, शांत बस. तुम्ही ज्या ज्या
माझे नेल कसे आवडले सांगा सगळ्यांनी.
ही सगळी मस्ती चालू आहे. आज आम्ही पूर्ण दिवस आहे ना मस्ती केली खरं तर. त्याच्यामुळे यांनी मला सांगितलं की पूर्ण दिवस माझ्यासाठी द्यायचा, म्हणून मी त्यांच्यासाठी आज पूर्ण दिवस मी काहीच नाही केलेलं.
आऊच माझी नख.
हो का?
आऊ, अरे क्लिप, एक क्लिप दाखव मम्मी, क्लिप पडलेला.
मी पूर्ण दिवस आहे ना, पूर्ण दिवस आज यांच्यासोबत घालवला. यांच्यासोबत मस्ती, यांच्यासोबत खेळून, यांच्यासोबत
मम्मी इथं दाखव एक मिनिट. हा, क्लिप पडल्यावर असं होईल बघ.
हां यांच्यासोबत लोळून.
क्लिप पडल्यावर एकदा दाखव ना कॅमेरा फिरव. आऊ आऊ आऊ, उचललं नाही येत.
मी
आऊ.
हां, हां, हां. ह्यांच्यासोबत मस्ती करून, ह्यांच्यासोबत झोपून म्हणजे लोळून आणि जेवून पण ह्यांच्यासोबतच आणि खाणं-पिणं सगळी मस्ती.
आऊ आऊ आऊ
म्हणजे आम्ही आज अ, एकत्र मस्ती म्हणजे डान्स पण केला आम्ही.
आऊ
आम्ही म्हणजे असा दिवस घालवला आज आम्ही खूप मस्ती करून खूप अ, एन्जॉय एन्जॉय नाही, पण अ,
आऊ
छान असा खूप दिवसांनी दिवस आम्ही असा घालवला की फ्री, खूप फ्रीमध्ये असा. त्याच्यामुळे म्हटलं आजचा व्हिडिओ आपण इथे टाकूयात म्हणून. आणि आता ह्याच्यापुढे मी नाही टाकणार आहे का तर कसं मला कंटाळा आला. मग फोन पकडायचा, शूट घ्यायचा मला.
आऊ.
त्याच्यामुळे मी अ, कसं मी म्हटलं पण मी असाच व्हिडिओ टाकणार की मी थोडंसं असं काहीतरी माझं रुटीन म्हणा किंवा मी अ, काय करते किंवा माझ्याबद्दल अ, खूपशा लोकांना असं वाटतं की काय करते ती दिवसभर किंवा
आणि हा माझे नेल आर्ट, माझे आऊच, माझे नेल
मी किंवा माझ्याबद्दलचे जे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न तर निदान सुटतील ना, की दिवसभरामध्ये काय करते, दिवसभरामध्ये नुसती आधी पण मी बोलले, त्या दिवशी पण बोलले, ह्याच्या आधी पण मी हे सांगते की दिसतं तसं नसतं. कारण की कसं अ, घर आहे, संसार आहे, मुलं आहेत. तर फक्त खेळणं आणि फिरणं आणि फक्त रील्स किंवा व्हिडिओज हेच लाईफ नाही आहे. जर व्हिडिओ जरी करत असलो ना, तरी पण त्याच्यावर आम्ही एन्जॉय करतो, त्याच्यावर आम्ही ते जगतो. एंटरटेनमेंट आम्ही त्याच्यासोबत करतो. त्याच्यामुळे कसं आता हे पण आता कसं येऊन पडलंय, तर हे पण लाडाने येऊन जाऊन पडले, तर ही जी मुवमेंट आहे ना, ती ही मुवमेंट मी कॅच केली त्याच्यामध्ये.
कॅच केली.
<laughs> ही माझ्यासोबत आहे ना जरा.
ह्याला मी
की अ, रोजचं माझं रुटीन जे आहे की मी ज्या पूर्ण दिवसात काय करते. रोजची कामं माझी वेगळी असतात, पण आज वेळ मिळाला म्हणून मी व्हिडिओ बनवला किंवा वेळ मिळाला म्हणून मी हे सर्व आज टाईमपास केला किंवा म्हणजे मुलांसोबत वेळ घालवला असं. तर अ, पुढचे व्हिडिओ पण तुम्हाला माझे नक्की बघायला मिळतील की काय करते मी, माझं रुटीन काय, माझं डेली रुटीन काय, तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. Tata bye bye. आजचा दिवस आम्ही खूप मस्ती आणि एन्जॉय करून घालवला आणि आता मी खूप थकली आणि तर मला अशी इच्छा झाली की कोणीतरी एक कप चहा करून द्यावा. मला मॅगी पण पाहिजे.
Maggi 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 ती नूडल्स बनवले ना आपण, अं, क्र- काय spicy noodles, स्पायसी मॅगी आहे ती.
हं. हं. noodles, spicy noodles. हं. तर आता आम्ही स्पायसी नूडल्स मी टाकेन, टाकेन थोडंसं अजून टाकेन मी स्पायसी नूडल्स आम्ही
स्पाय स्पायसी मॅगी आहे, मॅगी आहे, नूडल्स नाहीये.
तेच गं स्पायसी मॅगीच.
स्पायसी मॅगी आज आम्ही खाणार आहे आणि तुम्ही लोक बिलकुल नजर लावू नका.
स्पायसी मॅगी आणि आम्ही चहा. आहाहाहा! तर स्पायसी मॅगी आणि आम्ही चहा घेईन मी.
अं.
तर अ, आता तेवढं करेन आणि स्टॉप करून टाकेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ते आम्ही जसा एन्जॉय करतो किंवा मस्ती करत जो दिवस घालवतो, तो तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की सांगा.
हे चकोली दीदी, हे नाही करायचं अजून बंद, अजून हाय हा, अजून हाय चालू.
तर आताच सांगते मी, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्ह्यू वाढवा, कारण की माझे मला वाटते की माझ्या यूट्यूबचे व्ह्यू खूप जास्त कमी होतात ते.
आणि वाढवा, नाहीतर मी ह्याच्याने बोच काढणार.
तर माझ्या व्हिडिओला लाईक.